नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बोधेगाव सह ग्रामीण भागात जुगाराचे मोठमोठे अड्डे सुरू असून बिनधास्त या आणि खेळा या धर्तीवर काही घरात तर काही रस्त्यावर दिवसाढव्या रात्रंदिवस जुगार सुरू असल्या कारणाने गावात कायदा व सुव्यवस्थेचे गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने व्यसनाधीन दादागिरी करून पैशांची मागणी करणे सट्टा पत्ता जुगार हे सगळं खेळण्यासाठी घरातील उपयोगी वस्तू व धान्य विकून तसेच दागदागिने मोडून किंवा गहान ठेवून धान्य विकून का होईना पण जुगारी आपली व्यसनपूर्ती करीत असल्यानं या बोदेगाव परिसरातील जुगार व्यवसाय बंद करून संबंधितांवर कारवाई करावी तसेच बोदेगाव येथे बेकायदा जुगाराच्या अड्ड्यांमुळे या भागातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत इतर तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील गुन्हेगार प्रवृत्तीचे युवक देखील जुगार खेळण्यासाठी बोदेगावात येत असून यामुळे चोऱ्या होण्याचं प्रमाण देखील वाढले पोलीस प्रशासनानं जुगार अड्ड्यावर कारवाई करावी अन्यथा शेवगाव गेवराई राज्य मार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा बोदेगाव येथील माजी ग्रामपंचायत सदस्य फिरोजबाई पठाण यांनी अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना ईमेलद्वारे पाठवलेल्या निवेदनात मी फिरोजबाई पठाण माजी ग्रामपंचायत सदस्य शेवगाव जिल्हा अहमदनगर बोदेगाव येथे असलेले अवैध व्यवसाय बंद क जुगार बंद करा अन्यथा कुठल्याही सणी शेवगाव गेवरे रोडवर आम आंदोलन करण्यात येईल शेवगाव तालुक्यात बोदेगाव ग्रामीण भागात जुगारचे मोठमोठे फळ सुरू आहे बिमदास्त या आणि खेडा या धर्तीवर पत्ते जुगार अड्डे येथील काही घरात तर ठीक स्टँड रस्तेवर इस्टँड दिवसा दिवसाढवळे कधीही इकडे धंदे चालू राहतात म्हणून अनेक वेळा यांना निवेदन पोलिसाला निवेदन दिले लोकांना समजून सांगितलं काही धंदे बंद करा तरीसुद्धा आजपर्यंत कोणतेही धंदे बंद ना पोलिसांनी केले ना जुगाड चालणारांनी केले उलट आमच्याबरोबर दादागिरीची भाषा करतात आम्हाला जे का तुम्हाला जे करता येईल ते करा आम्ही कोणाला काही भेद नाही डिपार्टमेंट आमच्या खिश्यात आहे म्हणून आम्ही कोणाची काही परवा करत नाही तुम्हाला जे करता येईल करा तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आमदार म्हणलं तरी आम्ही काही भेट नाही म्हणून आम्ही धंदे चालू ठेवणार तरीसुद्धा पोलीससुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचं बंद करण्यासाठी पुढं पुढाकार घेत नाही म्हणून माझ्या सरकारला म्हणणं आहे का जर लवकरात लवकर धंदे बंद नाही झाले तर आम्ही कोणतेही सणी रस्ता रोको आंदोलन माझे कार्यकर्ते घेऊन कोणतेही सनी रस्ता रोग आंदोलन करू अन्यथा कोणत्याही प्रकारचा जर माझ्यावर हल्ला झाला किंवा काही झालं ह्याला जबाबदार सरकार राहणार आहे प्रतिनिधी इसाक शेख डी एन ए मराठी शेवगाव